दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik Lok Sabha महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी आज दिनांक दोन मे रोजी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. या शक्ती प्रदर्शनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ, पालकमंत्री दादा भुसे, गिरीश महाजन यांसह शहरातील आमदार तसेच पक्षातील पदाधिकारी यांनी सहभाग घेतला. या शक्ती प्रदर्शनादरम्यान छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानात काहीतरी सांगितलंय. हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. दरम्यान या शक्ती प्रदर्शनात छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कानात नक्की सांगितलं तरी काय, असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. Bureau report, Daksh news, Nashik.